कपिल, तू, कार्तिक, हा बारावी काय दोघं जण, हे बारावीला दोघं जण.
अरे वा, व्हेरी गुड.
नाही ना, आलो फिरत फिरत इकडे.
छानशा अशा लोकेशनला आलोय मित्रांनो आपण.
तसा भगतपाडा, विहिरीचा पाडा, फणसपाडा, खाली उंबरवाडी.
हां, ओके, धन्यवाद, बरं झालं.
हां, मग डायरेक्ट हायवेला याल तिथं.
हां, मग हा रोड बघितला पण आता रोड नाही, रोड चांगला आहे,
ओके
हा रोड चांगला आहे, डांबरी.
काय भीती नाही तिकडे.
नाही, काय नाही, काय नाही.
ओके,
ओके, thank you दादा.
हो, चालेल.
चला.
खाली पाणीच पाणी आहे सगळीकडे.
खालपर्यंत केलेलं आहे ना ते?
नको ना, तिथं पाण्यापाशीच जातो हा रस्ता.
हां ना, हां हां हां.
जिथं पाणी आहे ना, नको रिस्क घ्यायला. <laughs> हो, गाडी येते मिलिंद सर. चला
गाडीवर किती बसले बसले मग कशी बसले मग?
निघूया आता.
टाक म्हणून नाव आहे.
काय ना टाक.
टाक. हा, टाक टाक.
अच्छा, इथं काय शूटिंग वगैरे होतं काय?
हा, शूटिंग वगैरे होतं.
कुठल्या कुठल्या शूटिंग होतं त्यापर्यंत?
सर, याचं सिरीज काढतात ना.
सिरियल वगैरे.
मित्रांनो, आपण हॉटेलवरून जेवण करून निघालोय आणि मिलिंद सरांच्या म्हणण्याप्रमाणे एक खर्डीच्या पुढे आठ दहा किलोमीटर पुढे चाललोय एका स्पॉटला. त्याचा व्हिडिओ आपण कदाचित सेपरेट बनवू. आता बघू किती वेळ लागतो, कारण की आता वाजले सव्वा चार, पाऊस वगैरे तर नाहीये. बघू किती वेळ लागतो त्या स्पॉटला जायला. चला भेटूया पुढे. आता आपल्याला कुठे वळायचं आहे? हा Mumbai हायवे, आपण वळतोय इकडे राईट साईडला.
Khardi स्टेशन आहे. हां,
माझ्या मागे खर्डी स्टेशन आहे.
Khardi स्टेशन समोरचा रोड.
आता इथं आपण आतमध्ये चाललोय. चला तर मग निघूया पुढे. हा जो आहे ना, हा पूर्ण घाट सेक्शन आहे. आपण हायवे पासून थोडा आतल्या रस्त्याला वळलेलो आहे आणि मिलिंद सर आपल्याला ज्या स्पॉटवर घेऊन जाणार आहे मलाही माहीत नाही ते कुठे घेऊन चालले. आता जवळपास साडेचार वाजता आहे आणि आपण त्या स्पॉटला जायला निघालेलो आहे. तर हा व्हिडिओ आपण सेपरेट ठेवणार आहोत.
हा इथे हायवे आहे,
मित्रांनो, आपण आतल्या स्पॉटला वळालेलो आहे आणि राईट टर्न घेऊन थोडंसं घाट चढून वर आल्यानंतर आपल्याला मागे बघू शकता तुम्ही, खर्डी स्टेशन दिसतंय आणि हायवे पण दिसतोय. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे मिलिंद सर इथे उभे आहे, समोर खर्डी स्टेशन आहे.
Mumbai Nashik हायवे हा.
हो, दोन मिनटं, पहिले स्टेशन झूम करतोय. हे खर्डी स्टेशन आहे आणि आता या बाजूला
या ना इकडे.
आहे ना, इथून दिसतो, या बाजूला हा हायवे Nashik Mumbai. बेस्ट. चला आता आपल्याला ज्या स्पॉटवर जायचं आहे त्या स्पॉटवर जाऊया आपण. हा मित्र मित्र काय म्हणतोय?
हा कसा आळस देतो
<laughs> हो, गाडी येते मिलिंद सर, चला
गाडीवर किती बसले बसले मग कशी बसले बघा.
निघूया आता. मित्रांनो, विचारत विचारत आपण सेकंड स्पॉटला पोचतोय, बरंच आतमध्ये डोंगरांमध्ये. तर आता आपली सिंगल रोडवर Bike Ride चालू आहे. आता वाजले साडेचार आणि आपण जवळपास Mumbai हायवेपासून खर्डीपासून आतमध्ये वळालेलो आहोत. आजूबाजूला सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. मिलिंद सरांनी परत ॲड्रेस विचारायला थांबले, कारण की थोडंसं त्यांना कन्फ्युजन आहे.
त्या डोंगराच्या पशी जवळ तिकडं, पण आज या रस्त्याने ना सरळ जा खाली, इकडे नका वळू, सरळ.
हा आणि हा हा बरोबर. हा आणि वरती असं हॉटेल आहे एक.
हा वाटतं ड्रीम ड्रीम लाईन दिसतंय
हा बरोबर. हा हा बरोबर. आणि आता हा रोड कुठे गेला इकडे खाली?
तो अजून
तिकडे कुठे जातो तो?
तो अजूनपर्यंत लास्ट ते बारा पाडे तिकडे, तिकडे एक ग्रामपंचायत आहे.
म्हणजे कुठे जातो तो आज? हा काय मग तिथे काय बघण्यासारखं काय आहे का तिकडे असं?
हा, ही शिरोळची एक ग्रामपंचायत. नाही तिकडे काय नाही बघायला.
फक्त असं निसर्ग आहे फक्त.
हा तिकडं फक्त वैतरणा नदी.
अच्छा, ती वैतरणा नदीकडे जातो का? आणि मग तिकडं असं हायवेला जायला रस्ता आहे का आपल्याला परत?
हा वैतरणा नदी. नाही नाही नाही, परत इथंच यावं लागेल.
नाही ना, परत तिकडे जायला का?
हा कुमडन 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 विचार.
काय गावाचं नाव या? कुमडन. कुमडन.
आता सरळ जा का, इकडे नका वळू, सरळ.
हां अच्छा, सरळ जायचं.
आणि तिकडे गेलं का पुढे तुम्हाला ड्रीम लाईन हॉटेल दिसायला बघ वरती. हा हा वर.
हा बरोबर, येस येस. तुम्ही इथेच स्थानिक?
हा, इथं उंबर माळ्यात हरी.
काय नाव तुमचं? हरी. हरी दादा भेटले आपल्याला. हरिदाने सांगितलं आपल्याला सगळी माहिती.
हा आता व्हिडिओ चालू आहे.
हा हा, चांगलं तिकडं मस्त पाहायला सारखे.
व्हिडिओ चालेल तुमचा. हां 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 बघण्यासारखं.
आणि जर येताना जर आले ना तुम्ही, मग तुम्ही त्या रस्त्याने डायरेक्ट उंबरमाळ्याला याल.
हां. कुठल्या रोडने?
ते कुमडनला त्या ड्रीम लाईनला वर चढायचा आणि तसा भगत पाडा, विहिरीचा पाडा, फणस पाडा, खाली उंबरमाळी.
हां हां. ओके, धन्यवाद.
हां, मग डायरेक्ट हायवेला याल तिथं.
बरं झालं. हां, मग हा रोड बघितला आपण, आता रोड रोड चांगला आहे,
ओके
हा रोड चांगला आहे, डांबरी.
काय भीती नाही तिकडे?
नाही, काय नाही, काय नाही.
ओके,
ओके, thank you दादा.
हो, चालेल.
चला.
आपल्याला ते दादा भेटले होते आणि प्रॉपर लोकेशन आपल्याला समजावून सांगितलं. आता आपण त्यानुसार चाललोय सरळ. गोपाळपाडा म्हणून गाव आहे.
जुनं गाव बघायला छान वाटतं ना?
हा, गरम असतेच एकदम. डागू डागू काय करतोय? चला. बाबा शेतातून काम करत घरी चालले होते. खूपच छान. इकडं असं वाटतंय पूर्ण दाट जंगल आहे. त्या स्पॉटवर काय मित्रांनो मलाही माहित नाही. रँडमली आपण चाललोय मिलिंद सरांच्या सांगण्यावरून. मिलिंद सर सांगताय उतार खूप आहे, हळू या. उतार एकदम जास्त असल्यामुळे आपण गाडी ऑलरेडी हळूहळू चालवतोय. मस्त, व्हेरी नाईस. वा, मस्त Waterfall दिसतोय. पण आता नेमकं गाडीवर असल्यामुळे आपण त्याला झूम नाही करू शकत. डोंगरावरून Waterfall पडताना एकदम समोर आहे गाडीच्या. अरे बापरे, रस्ता अधिकच बारीक झालाय. मिलिंद सर काय दाखवत आहे. सुंदर गाडीच थांबवली आपण.
सुंदर. इकडून पण ब्रिजच्या आणि इकडून पण. चला निघूया पुढे. मित्रांनो, आपण आपल्या सेकंड स्पॉटला पोचलेलो आहे आणि काही मित्र आपल्याला इथे भेटलेले आहेत, त्यांच्याशी जरा डिस्कशन करूया. सुंदर अशा लोकेशनला आलेलो आहे आपण.
या पोरांना घ्या. काय नाव तुझं? काय नाव तुझं? कपिल. कपिल, तू? कार्तिक. हा, बारावी काय दोघं जण? हे बारावीला दोघं जण.
अरे वा, व्हेरी गुड.
नाही ना, आलो फिरत फिरत इकडे.
छानशा अशा लोकेशनला आलोय मित्रांनो आपण.
इकडे अजून दुसरं काय बघायला इकडे?
आता एक दोन मिनटं या मित्रांशी बोलूया.
काय नाही,
समोर तो Waterfall बघा, झूम करून दाखवतो.
वरती डॅम आहे तिकडे. हा पाणी येतो ना.
हा, आता मला सांग, आता आम्हाला परत
का
Waterfall आहे
इकडनं आलो आम्ही. आता जाताना आम्हाला असं इकडे शॉर्टकट कुठला आहे ना परत जायला हायवेला? कुठला रस्ता आहे तो?
नाही, हाच आहे. आलाय तो आला तिथे.
मित्रांनो. त्या तिघांनी तर बरेच काही सजेशन दिले आपल्याला.
या गावाचं नाव काय या? कुंडन. कुंडन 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 गाव आहे.
कुठलं गाव?
कुंडन कुंडन.
ठीक आहे, बघू ना.
शंभर वस्तीचं गाव आहे, कुंडन गाव आहे.
हो का?
खर्डीपासून आतमध्ये.
सुंदर अशा लोकेशनला आपण आलेलो आहे. अरे बापरे, जास्त डीप आहे. वाह, क्या बात आहे.
या.
समोर पूर्ण जंगलच वाटतंय.
सावकाश.
सुंदर अशा लोकेशनला आपण आलेलो आहे. हा आपला सेकंड स्पॉट होता आणि इथून जवळपास Nashik शंभर एक किलोमीटर आहे. सुंदर, अतिशय सुंदर. मित्रांनो, आपण अजून इथंच आहे. सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतोय. Waterfall नेहमी आपण खालून बघतोय, आज वरून बघतोय.
जबरदस्त आहे.
सुंदर.
ये ये.
थोडंसं इथं खाली उतरायला जागा आहे, खाली उतरून बघूया काय आहे.
बघूया आलं तर बघूया, परत कोण येते. खाली कुठं पायऱ्या वगैरे
जास्त खाली नको उतरायला मिलिंद सर,
काय
बरं का, नको उतरायला, खाली पाणीच पाणी आहे सगळीकडे,
काय खालपर्यंत केलेलं आहे ना ते.
नको ना. तिथं पाण्यापाशीच जातो हा रस्ता, जिथं पाणी आहे ना, नको रिस्क घ्यायला.
हां ना, हां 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 ना. तिथे स्थानिक कोणतरी पोरं पाहिजे होते, मग गेलो असतो आपण.
चला हां चला जाऊया परत वर.
या ना इकडे. या गावाचं नाव कुमडन आहे. किती किती वस्ती आहे लोक
ते अं, आता घर आहेत ना, ते घरांची घर आहेत.
हां ना. आणि याला काय म्हणतात या स्पॉटला?
अं, या जुन्या याच्यामध्ये याला अं, ताट म्हणून नाव आहे.
काय नाव?
ताट.
टाक.
हा, ताट ताट.
इथे काय शूटिंग वगैरे होतात का?
हा, शूटिंग वगैरे होतं.
कुठल्या कुठल्या शूटिंग झाल्या याच्यापर्यंत?
सर, याचं रील्स काढतात ना.
सिरियल वगैरे.
हा, त्याच्यामध्ये.
तुम्ही इथेच का प्रॉपर?
हो, कुंदन या गावात.
कुमडन गावाचं. काय नाव तुमचं?
अक्षय कणकुसे.
अक्षय कनकुसे.
कणकुसे.
अक्षय कनकुसे. दादांचं नाव अक्षय कनकुसे. <laughs> दादांनी छान माहिती दिली आपल्याला.
बरेच हा बरीच चांगली माहिती दिली तुम्ही, धन्यवाद. मित्रांनो, सेकंड पार्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.